नमस्कार, मी प्रतिभा. योग संजीवनमधील पदसंचलनमधला प्रकार पहिला आज आपण पाहणार आहोत. साधकाला शयनस्थितीमध्ये झोपवलेलं आहे. या स्थितीमध्ये सुरुवातीला डाव्या पायाने आपण प्रकार पहिला बघणार आहोत. दोन्ही हाताची सैलसर घडी डोक्याच्या पाठीमागे ठेवायची आहे. साधकाने सैलसर घडी डोक्याच्या पाठीमागे घडी घालायची आहे सोयीस्कररित्या. खूप छान. सावकाश डावा पाय गुडघ्यामध्ये दुमडून आपल्या सीटजवळ आणून ठेवायचा आहे. सावकाश पाय टाचा घासत शरीराजवळ आणून ठेवा. पाठीच्या कण्याकडे लक्ष द्या, खुब्याजवळ लक्ष द्या. त्या स्थितीमध्ये थोडा वेळ थांबा. संथ श्वसन चालू ठेवा. शरीर पूर्ण सैल, कुठेही ताण नको. सावकाश तो पाय परत पूर्वस्थितीला टाचा घासत सरळ करा, गुडघ्यामध्ये सरळ करा. अगदी सावकाश सरळ करा. आता आपण दुसऱ्या बाजूने करणार आहोत. उजवा पाय गुडघ्यामध्ये दुमडून टाचा घासत सीटजवळ आणून ठेवा. अगदी सावकाश प्रयत्न करा. संथ श्वसन चालू ठेवा. जाणून घ्या, पाठीच्या कण्याकडे खुब्याकडे लक्ष द्या. सावकाश परत तो पाय सरळ करायचा आहे. सावकाश टाचा घासत सरळ करा. अगदी सावकाश. संथ श्वसन. यानंतर आपण हाच पदसंचलनमधलाच प्रकार दुसरा पाहणार आहोत. पाय सावकाश डाव्या पायाने करायचे सुरुवातीला. डावा पाय टाचा घासत शरीराजवळ आणून ठेवा. सावकाश डावा पाय उजव्या साईडला, थोडासा उजव्या साईडला झुकवण्याचा प्रयत्न करा. जेवढं शक्य होईल तेवढं करायचं आहे. उजव्या साईडला लक्ष द्या, खुब्याकडे कुठे कुठे ताण जाणवते त्याकडे लक्ष द्या. सावकाश पाय सरळ, सावकाश पाय गुडघ्यामधून सरळ करा. अगदी सावकाश पाय सरळ. आता उजव्या बाजूने करूया. सावकाश पाय गुडघ्यामध्ये दुमडून सरळ करा, गुडघ्यामध्ये दुमडून सीटजवळ घ्या. सावकाश तो पाय डाव्या साईडला नेण्याचा प्रयत्न करा. डाव्या बाजूला न्या, थोडासा झुकवण्याचा प्रयत्न करा. सावकाश त्या उजव्या बाजूला जो ताण येतोय त्याकडे लक्ष द्या. सावकाश परत पूर्वस्थितीला आणा पाय. सावकाश सरळ, गुडघा सरळ. सावकाश आता पाय सरळ करा. टाचा घासत सरळ शरीराजवळ नेऊन ठेवा. अगदी सावकाश. यामुळे पाठीच्या कण्याला, खुब्याला ताण दाब येऊन तिथलं रक्ताभिसरण चांगलं होतं आहे. हात शरीरा परत पूर्वस्थितीला आणा. हाताची सैलसर घडी सोडायची आहे. हाताची घडी सोडा. हात शरीराजवळ नेऊन ठेवा. अगदी सावकाश.
संथ श्वसन, रिलॅक्स. धन्यवाद.